एका 16 वर्षीय अल्पवयीन मुलीवर क्रूर बलात्काराची धक्कादायक घटना समोर आली आहे. आरोपीने मुलीला जबरदस्तीने आपल्या मॅक्सिमो गाडीत बसवून भोकरदन ते नांजा गुरुकुल शाळेसमोरील शेतात नेले आणि तीस जीवे मारण्याची धमकी देऊन तिच्यावर बलात्कार केला. ही घटना 2 फेब्रुवारी 2026 रोजी सकाळी सुमारे 9 वाजता घडली. आरोपीचे नाव भरत भीमराव मगरे, वय 32, राहणार कोदोली, तालुका भोकरदन, जिल्हा जालना असे आहे. पीडित मुलीच्या आईने दिलेल्या तक्रारीवरून भोकरदन पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्यांतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक BT Sahane हे करीत आहेत. Bureau report, Loksarkar news.
दिनांक 3/2/2026 रोजी पोलीस ठाणे भोकरदन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 47/26, कलम 64, 65, 351(2), 3 BNS तसेच 4, 6, 8, 12 पोक्सो ॲक्ट प्रमाणे गुन्हा दाखल होऊन तपास कामी आमच्याकडे दिला. सदर गुन्ह्यातील आरोपी भरत भीमराव मगरे, राहणार कोदोली, गुन्हा दाखल होताच आम्ही व आमचे सहकारी सिंगल व इतर कर्मचारी असे कोदोली येथे जाऊन सदरील आरोपीला सीताफीने तात्काळ अटक केली व सदर गुन्ह्यातील आरोपीची मान्य न्यायालयासमक्ष हजर केले असता न्यायालयाने आज रोजी दिनांक 27/2/2026 पर्यंतचा 3 दिवस पोलीस कस्टडी दिली. यातील आरोपी याच्याकडे एक मेक्सिको गाडी असून तो मुलांची ने आण शाळेमध्ये करीत असतो. त्याचाच फायदा घेऊन एका पीडित तरुण मुलीस एका नांदा शिवारातील शाळेच्या शेतामध्ये नेऊन तिच्यावर पाशवी बलात्कार केला आणि तीस केल्यामुळे ती घाबरून तिने आईवडिलांना सांगितल्यानंतर तिच्यावर त्यांनी पोलीस स्टेशनला येऊन तक्रार दिली. सदरच्या काळामध्ये मुलींचा पळून जाण्याचा व अशा प्रकारच्या गुन्हे घडण्याचं प्रमाण वाढलं असून आईवडिलांनी व पालकांनी मुलींवर संस्कार चांगले घालून मोबाईल व TV यावर कंट्रोल करणे गरजेचे आहे. शाळेत तसेच गावागावात मन परिवर्तनासाठी किंवा मुलांचे अशा गुन्ह्यापासून प्रवृत्त होतील असे काही समाज प्रबोधनाचे कार्यक्रम करायला आवश्यकता आहे, जेणेकरून अशा प्रकारचे गुन्हे घडणार नाही.